भारती पाटील व्यवस्थापक योजक फार छान. भारती पाटील व्यवस्थापक योजक फार छान. विद्यार्थी शिक्षकांमध्ये आहे आपणास मोठा मान. रममान आपण कायम व्यवस्थापनात, रममान आपण कायम व्यवस्थापनात. आपले लक्ष होते सदा या प्रादेशिक विद्या प्राधिकरणाच्या प्रशिक्षणात उपक्रमात. तीर्थ आपण मानता कायम आपल्या शाळेला, तीर्थ आपण मानता कायम आपल्या शाळेला. कार्य आपले महान, अभिमान वाटावा महानगरपालिकेला. अध्यापन प्रक्रियेचे केले उत्तम व्यवस्थापन, राखून ही उत्तम व्यवस्था सफल केले सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन प्रशिक्षण. टिळा लावणी ललाटीस दर्जेदार अध्यापनाचा वसा घेतला आपण विद्यार्थी सर्वंकष विकासाचा. लवणी माता करतो आपल्या सेवा कार्यास वंदन, लवणी माता करतो आपल्या सेवा कार्यास वंदन. आपण या पंचवार प्रशिक्षणातील सुवासिक चंदन. या 5 दिवसाचं प्रशिक्षण झालं. Thank you.